आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे पाटील साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब.
व्हाईस ऑफ मीडियाच्या विदर्भ स्तरीवर अधिवेशन संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे विदर्भ विभागीय अधिवेशन यांचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. व्हॉइस ऑफ मीडिया ही 56 देशात आहे. राष्ट्रीय अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया संदीप काळे यांनी लोकांना व्हॉइस ऑफ मीडियाबद्दल सर्व पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. या अधिवेशनात महत्त्वाचा निर्णय घेत प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी संघटनेच्या राज्य कार्याध्यक्षपदी कुमार कडलक व नरेंद्र देशमुख आणि वर्धा जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ चौधरी यांची निवड जाहीर केली. बीजेपी आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन करण्यात आले. रामटेक लोकसभा काँग्रेस खासदार श्यामकुमार बर्वे यांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले आणि श्यामकुमार बर्वे यांनी लोकांना व्हॉइस ऑफ मीडियाबद्दल मार्गदर्शन केले. तिथे उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया अनिल मस्के, राष्ट्रीय उपाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया श्रीकृष्ण चांडक, प्रदेश कार्याध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया मंगेश खाटीक, विदर्भ अध्यक्ष किशोर कारंजेकर, प्रदेशाध्यक्ष मीडिया संघटक भोपाल गयाप्रसाद सोनी, नागपूर जिल्हाध्यक्ष दिलीप घोरमाडे, व्हॉइस ऑफ मीडिया सावनेर कळमेश्वर राहुल सावजी, सुधाकर बागडे आणि सर्व पत्रकार उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
आणि एक पत्रकार जागा राहिला तर काय होऊ शकतं याचे शेकडो उदाहरण मी जगभर अनुभवत असतो. आणि त्या सगळ्या आपल्या पत्रकारांना जागे करण्यासाठी हा व्हॉइस ऑफ मीडियाचा यज्ञकुंड आम्ही सुरू केला आहे. शेकडो उदाहरणं तुमच्या समोर आहेत की ज्यांना असं वाटतं की चळवळ आहे, हे एक व्रत आहे आणि या माध्यमातून आम्ही वेगळं काहीतरी करायचं. अनेकांनी घरं भरले, तो भाग सोडून द्या, पण ज्यांच्याकडं जे होतं त्यांनी सर्वस्व पणाला लावलं, असे शेकडो उदाहरण आपल्याला रोज पाहायला मिळतील. म्हणजे चांडक काका आहेत आपल्या समोर बसलेले, व्हॉइस ऑफ मीडियाचे ते राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. महासागर नावाचा त्यांचा माध्यम समूह ग्रुप आहे, अनेक वर्तमानपत्र आहेत. आज एक 50 ते 55 वर्ष त्या वर्षापासून ते काम करतात. तुम्ही नीट काळजीपूर्वक ऐका, मी हे उदाहरण तुम्हाला का सांगतो. आज 55 वर्षापासून, म्हणजे एक चांडक काका इथं नाहीत, असे अनेक लोक आहेत, पण मी उदाहरण तुम्हाला केस स्टडी सांगतो. गेल्या 55 वर्षापासून ते माध्यमांमध्ये काम करतात, माध्यम चालवतात. त्यांच्या वडिलाची 112 एकर शेती होती. काका आता एक 12 एकर उरली का? किती? एक 12-13 एकर.
असं आपण करतो की 15 एकर त्यांच्याकडे आता उरली असेल, म्हणजे हे सगळं चालवण्यासाठी रोज त्यांना विकावं लागतं, त्यात काही वाढत नाही. म्हणजे हे महात्मा गांधीला पण चुकलं नाही, हे बाबासाहेबांना पण चुकलं नाही, हे शिवाजी महाराजांना पण चुकलं नाही, हे कोणाला चुकलं नाही. जे चांगले काम करतात त्या ताईंना बसायला जागा द्या, मागे जे आलेत नवीन त्यांना पण बसायला जागा द्या, बसून घ्या लवकर, लक्ष विचलित करू नका. मला हे सांगायचं आहे की हा एक यज्ञकुंड आहे आणि या यज्ञकुंडामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे ज्योत पेटवलेली असताना ते सातत्याने तेवत ठेवणे एवढं सोपी गोष्ट नाहीये. त्या ताईला जरा बसायला जागा द्या ना कोणीतरी, त्या ताई.